अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन स्वामींच्या मूर्ती आहेत. त्यापैकी तुम्हाला एकाला चरणस्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या मूर्तीला चरणस्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, स्वप्न पाहिल्यानंतर जागता आलं की ते जिंकताही येतं. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण सुखात आयुष्य कसं जगायचं हेच तो विसरतो. प्रत्येक दिवस अपेक्षा घेऊन येतो, प्रत्येक दिवस अपेक्षा घेऊन येतो आणि अनुभव देऊन जातो. स्वामी महाराज म्हणतात की आपल्या खांद्यांना आव्हान पेलण्याची सवय झाली की आपली पावलं सुद्धा आपोआप संघर्षाकडे वळू लागतात. मनात नसतानाही अनपेक्षितपणे काही मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. श्री स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 1 नंबरच्या मूर्तीला चरणस्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देते आणि जेव्हा आपलीच लोकं तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर साथ देतो. फक्त विश्वास पाहिजे. स्वामी म्हणतात, माणसाने आयुष्यात विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका, कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवते हीच तर आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. सर्वात मोठे यश हे खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी असे म्हणतात ते माझे स्वामी. घर किती मोठं आहे याला महत्त्व नाही, पण त्या घरात किती सुख आहे हे खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत.